उंदीर असणार आहे.
काय आहे कोणाचं ते वर पलीकडे काम चालू आहे ना घरात.
नाही नाही, 100% उंदीर असेल ह्याला.
एवढा कालवा पण सोडले का त्यांनी तोंडात?
गिळतोय त्याला, पकडलाय मी तर गिळतोय उंदीर.
खाऊन दे. कुठली जात म्हणायची?
तस्कर.
विचार असते.
बिनविषारी.
बाबा मस्त तिथं भेटायला थोडी चिवड दिसते.
पांढरीची माती आहे का नाही त्या ठिकाणी जरा हिसाब जास्त आहे.
ते पांढऱ्या माती भेटायला दिसते. त्याला काय होतं? बाहेर घे, बाहेर घे. चला, हा आमच्या बाहेर.
बाय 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 बाय.
नयन माग सरतो.
खाल्लंय त्यानं काय?
जा की तिकडे वर.
उंदीर खाल्लाय.
बारकाई बी आणि म्हणते ती बारकाई.
हे करा, पिशवी घ्या, म्हणजे लगेच ती उंदीर बाहेर काढायला ना. नाहीतर
कसला कवड तो.
केवढ्या नाही, तस्कर साप आहे, बिनविषारी असते.
कसला?
तस्कर तस्कर.
त्याला विष नसते काय?
बिनविषारी असते.
वाटतं का भीती? आणा हो काका इकडं मग. आणा आणा, काढले बघ काकाने बाहेर का?
धरा, फोटो काढायचा एवढा.
बांधाय काय पाहिजे? बांधाय.
ह्यानंच काढ मग.
अरे बेंडकुळी कशी काढायची? बिलकुल नाही काय, उंदीर
कशाला काढायचं?
बेंडकुळ नाही, उंदीर खात.
खाल्लाय ना?
उंदीर खाल्लाय त्याला खाण्यासाठी त्याला खाऊन दिला हो.
होय, घावण्यासाठी.
हा. नमस्कार मित्रांनो, चिंचणी येथे अच्युत जाधव भवानी मंदिरजवळ घर आहे. त्याच्या घरामध्ये आपल्याला एक साप आढळून आलेला, तस्कर ट्रिंकेट जातीचा, बिनविषारी जातीचा साप आहे. पण सिच्युएशन अशी होती की तो साप उंदीर खात होता, जस्ट त्याने शिकार केलेली, वरून भिंतीवरून खाली पडला. पण अशा वेळी जर मी त्याला पकडला असता, फक्त नुसतं तोंडच उंदराच त्यानं गिळलेलं, तर त्यांना लगेच उंदीर वॉमिटिंग करून बाहेर टाकला असता. ज्या शिकारीसाठी साप एवढी धडपड करतायत त्यांची शिकार आपण हिसकावून घेणं योग्य नाही.
ते आपल्या घरामध्ये कोणाला चावावं किंवा एखाद्याला नुकसान करावं ह्या उद्देशासाठी येत नाही, त्यांच्या पोटाच्या उद्देशासाठी येतात, पोट भरण्यासाठी. तेव्हा सापाला आपण पूर्णपणे ती शिकार गिळून दिलेली आहे. तर कमी त्रास म्हणजे त्रास बिलकुल न देता लगेच पॅक करून इथं आणलेले. कारण का प्रत्येक साप हा खाल्लेली शिकार बाहेर टाकून पळण्यासाठी फ्री व्हायची त्याची मानसिकता असते. यासाठी ते साप उलटी करतात व पळून जातात. पण त्यानं जे शिकार करण्यासाठी कष्ट केलेलं आहे ते पूर्णपणे वाया जाते. हे होऊ नये त्यासाठी त्या सापाला आपण उंदीर पूर्णपणे गिळून दिलेला आहे व सुरक्षितरित्या पकडून इथं निसर्गात रिलीज करण्यासाठी आणलेला आहे. ट्रिंकेट बिनविषारी जातीचा साप आहे, याच्यापासून भीतीचं कोणतंही कारण नाही. बघू शकताय अजूनही उंदीर या ठिकाणी याच्या पोटामध्ये आहे. हा साप ओळखून घ्या फक्त, विषारी साप म्हणून ह्याला मारू नये. हा आपल्या मानवी वस्तीच्या आसपासच आढळून येणारा साप आहे. ट्रिंकेट साप असू द्यात किंवा धामण साप असू द्या, हे मानवी लोक वस्तीच्या आसपास आढळतात. कारण उंदीर अन्नधान्य खाण्यासाठी उंदरांचं प्रमाण जास्त असतं. हे उंदरांचं प्रमाण कंट्रोल करण्याचं काम एकमेव हे साप करत असतं.